आज 28 नोव्हेंबरचा दररोजचा जो सकाळचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो अजिबात जास्त करणार नाही, 10च मिनिटं आहे, कारण आज सगळा पोटाचा व्यायाम असणार आहे. टायमर लावतो, 10 मिनिटात टायमर केलंय. मॅडम काउंट करतील वरमा पुऱ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल फ्रंट बॅक, आज व्यायाम हा करू नका, कालचा जुना व्यायाम बघून करा, कारण आज फक्त पोटाचा व्यायाम करा, जरा थोडासा ॲडव्हान्स.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी आजचा व्हिडिओ बघून व्यायाम करू नये, आणि जर केला तर 4 ते 5 रिपिटेशन
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडासा हार्ड घेणार आहे, थोडा लय नाही.
उलट दिशेने.
उलट्या दिशेने
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आणि खतरनाक असा व्यायाम करायचा आहे. कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. पाय जवळ घ्यायचे, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नये.
गुडघे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायाचा घोटा.
पायाचा घोटा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. फक्त 20 जंप करतोय. नवीन लोकांनी शक्यतो workout आजचा न करता कालची व्हिडिओ बघून करा. मी जर पहिल्यांदा तुम्हाला आला असेल व्हिडिओ हा तर स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दररोज दररोज व्हिडिओ असतात आपले.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, आता आपण पोटाचा फक्त व्यायाम करतोय. जबरदस्त असा व्यायाम करणार आहे, लय पण जबरदस्त नाही, मापातच, पण सुट्टी द्यायची नाही. ठीक आहे.
10 काउंट.
1, 2, 3,
आता म्हणणार हे काय वेगळं आहे का?
4,
पुढे जातोय अजून आपण.
5, 6, 7, 8,
ज्यांना उठता येत नाही त्यांनी हा व्यायाम नाही केला चालतोय.
9, 10.
लगेच पालथं व्हायचं आहे. कंबर स्ट्रेट खाली 20 काउंट करायचं आहे. ह्याच्यामध्ये आजची आपली रेस्ट थोडी कमी असणार आहे. म्हणजे दररोज आपण 10 ते 15 सेकंद घेतोय, 15 ते 20 सेकंद कधी कधी घेतोय, थोडी कमी असेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
क्रॉस तिरका. हे पाठीवर झोपायचं, थोडीच रेस्ट घ्यायची, लय नाही. तुम्हाला त्रास होत असेल तर थांबा, गडबड करू नका. मी करतोय किंवा जरा जोश आणायला आलो तुम्हाला म्हणून गडबड करू नका. आपल्या शरीराचं ऐका, शरीर काय सांगते बघा. पाय स्ट्रेट 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
बॉडी उचलायची आहे, मान उचलायची पाठीमागून. ओके, परत लगेच पालथं झोपायचं. आता आपण मगाशी पाय आतल्या बाजूनं कोपऱ्याकडे घेतला होता तिरका, आता बाहेरच्या बाजूनं बाहेरून घेणार आहे. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, परत पाठीवर झोपायचं. नवीन लोकांनी पहिल्यांदाच व्हिडिओ आला असेल तुमच्याजवळ, हा पहिल्यांदा करत असाल तर एकदम 5 किंवा 4च करा, लय करू नका, कारण उद्याला पोट एकदम दुखणार आहे. बाकीच्या बॉडीला व्यायामाची सवय नसेल तर. पाय जवळ घ्यायचा आता. हां, 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुढे तर श्वास सोडायचा, पुढे जरा श्वास सोडायचा आहे, वर येताना. ओके, परत जास्त स्पीड होत असेल आमचं माझं आणि तुम्हाला जमत असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि मग थांबून थांबून करा. असं काही नाही की माझ्याबरोबरच केलं पाहिजे. माझ्याबरोबर करणाऱ्याने डन म्हणून मॅसेज टाका, म्हणजे स्ट्रेंथ ओळख आहे, पण मी केलं म्हणून करू नका असं. हळूहळू स्ट्रेंथ वाढवायची आहे, प्रत्येकाची स्ट्रेंथ वाढणार आहे. आता बघा, हे सिंगलच पाय घेणार आहे, ह्यानं काय होणार, कंपाऊंड workout, शोल्डर, ट्रायसेप आणि हाताची ताकद पण वाढणार आहे. ठीक आहे, बॉडी वेट ट्रेनिंगसुद्धा आपण ह्याला म्हणू शकतोय कंपाऊंड workout मध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पाय माग. पाय माग. पाय पाठ माग. लय भारी वाटतंय नवीन काय तर करायला की. 10. दुसरा पाय. काळजी घ्यायची, नाकावर पडायचं नाही, नाक एकच आहे, एवढीच काळजी घ्यायची. ठीक आहे नाही व्यायामाच्या नादात. हां, पाय पाठीमागं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10. वेगळं वेगळं युनिक युनिक workout करूया, भारी वाटतंय मस्तपैकी. सकाळ सकाळी पहाटेची लाईट गेलेली आहे, आली आली. जिममध्ये इन्व्हर्टर आहे पण सगळे पॉईंट इन्व्हर्टर नाहीत. ओके, दोन्ही पाय वर खाली 20 काउंट असतील. जे जुने आहेत त्यांनी सगळ्यांनी 20 काउंटच करा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. व्यायाम कसा वाटतोय, कसा वाटला आज 100% कमेंट करा म्हणत नाही मी, तुला आज सांगतो 100% कमेंट करा कसा वाटला तुम्हाला व्यायाम, मजा आली का सांगा, आनंद घेतला का व्यायामात, एन्जॉय करा. फक्त पोटात गोळा येत असेल तर करू नका. ह्या workout ला काय गोळा येत नाही, फक्त पाठी झोपून करतो गोळा येतो. आता बघा आपण बाहेर न घेऊन परत बाहेर पाय काढणार आहे. ठीक आहे, 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडा अवघड वाटेल, गुडघा टेका. 1, 10. थोडं रेस्ट घ्यायची या बाजूला पण. मनगट दुखत असेल तर थोडं थोडं करा, 5 करा, 6 करा, 7 करा, पण कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची. हां, नाही जमणार तर हे गुडघा टेका, हे असं घ्या, साईडला घ्या गुडघा टेकून. जर जमणार तर शक्यतो जमवायचा प्रयत्न करा. आता आपण जुनं व्हायला लागलोय. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. परत पोटावर, सॉरी पाठीवर झोपायचं आहे. कधी कधी गडबडीत शब्दांच्या वर येत नाही, मी करून दाखवतोय. असं नाही म्हणायचं की ही शब्द बोललं ते बोललं. आता पाठीवर झोपायचा मी म्हणून पोटाव, शब्दाकडे बघायचं नाही, पुढं म्हणतोय करतोय. मी पण ग्रामीण भागातला गावठी आहे, तुमच्याच घरात बसून व्यायाम घेतोय असं समजायचं, त्यामुळे इकडे तिकडे शब्द होऊ शकतात.
पाय थोडे वर, गुडघ्यात फोल्ड, इथून फक्त एवढंच. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
20 काउंट.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. आता व्यायाम खतरनाक आहे. काय लय स्टेप आहे का? एक पाठव एक हातावर, एक पाठव एक हातावर. सोपं आहे, पण मजा आली असेल तर 100% कमेंटमध्ये सांगा. जबरदस्त व्यायाम झाला आहे, आनंद घेतला आज व्यायाम. म्हणजे आत्तापर्यंत आपला युनिक व्यायाम घेतला आपण आज. रोज युनिक घेतोच. फ्लँकमध्ये स्टमक मारायचं. बघा सगळा बॅलन्स. तर 10 मिनिट झाला आहे. एक थोडा घेऊया सेट फ्लँक. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. तर अशा पद्धतीने आज आपला व्यायाम 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. इथून पुढचे पण काही दिवसात हालचाल कशा करायच्या याचे पण व्हिडिओ पडतील, ते बघून करा. आहाराचा काल रात्री व्यायाम रात्री मी टाकलाय, आज आहार कसा असावा बाकीच्या माहिती सूचना टाकतोच. आणि फॉलो करा आपल्या सर्व इतर लोकांना, नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना फॉरवर्ड करा. का तर घरच्या घरी व्यायाम करता येतो हे प्रत्येकाला समजू द्या. धन्यवाद.